तर या श्रावण महिन्यामध्ये रुद्राभिषेक कसा करायचा आहे व घरच्या घरी महादेवाच्या पिंडीवर आपण कशा प्रकारे रुद्राभिषेक करू शकतो, कोणते स्तोत्र मंत्र म्हणून आपण रुद्राभिषेक करत असतो, ही सर्व माहिती व रुद्राभिषेकाचे महत्त्व आजच्या ब्लॉगमध्ये आपण बघणार आहोत. तो हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला सविस्तर माहिती आजच्या ब्लॉगमध्ये मी सांगणार आहे. तर कलियुगामध्ये आपल्यावर येत असलेल्या नाना प्रकारच्या संकटातून आपली सुटका करावयाची असल्यास, तसेच आपल्या वास्तूतील दोष व कलह परिहार करण्यासाठी, सर्व विघ्ने दूर होण्यासाठी, सर्व रोग नाहीसे होऊन दीर्घ आयुष्य प्राप्त व्हावे यासाठी, विद्या व लक्ष्मी प्राप्ती होण्यासाठी आणि मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी, श्री शिवाचे आशीर्वाद मिळण्यासाठी आपल्याला रुद्राभिषेक हे प्रभावी अनुष्ठान आहे. व रुद्राभिषेक अभिषेक आपल्या कुलदेवी अथवा श्री महादेवाला आपल्या घरीच वर्षातून एकदा तरी करावा. अभिषेक करून अभिषेकाचे तीर्थ हे पूर्ण वास्तूमध्ये आपल्याला शिंपडायचं असते, कारण रुद्राभिषेकाचं तीर्थ हे आपल्या आरोग्यासाठी खूप जास्त महत्त्वाचं असतं. आणि येणाऱ्या श्रावण महिन्यामध्ये दररोज किंवा दर सोमवारी तरी तुम्ही आवर्जून आपल्या घरी आपल्या महादेवाच्या पिंडीवर रुद्राभिषेक करायचा आहे, कारण रुद्राभिषेकाचे खूप जास्त महत्त्व आपल्या या कलियुगात सांगितले गेलेले आहे. तर भगवान शंकराच्या म्हणजे आपले जे काही छोटी पिंड आहे देवघरात, तिच्यावर आपण रुद्राभिषेक कशा प्रकारे करतो किंवा कोणत्या सेवा तुम्हाला करायच्या आहे तेच आपण आता बघणार आहोत. तर अभिषेक सुरू झाल्यावर आपल्याला अभिषेक स्तोत्र व मंत्राचे पठण करायचे असते. तर ज्याप्रमाणे मी तिवडी ठेवलेली आहे किंवा आपण तुम्ही अभिषेक पात्र म्हणू शकता, त्याखाली ज्या प्रकारे गणपती ठेवलेला आहे त्याचप्रमाणे तुम्हाला सुद्धा महादेवाची पिंड ठेवायची आहे. आणि तर बघा, महादेवाच्या पिंडीवर आपल्याला सर्वप्रथम गणपती अथर्व शीर्ष एक वेळा म्हणायचं आहे, फलश्रुती वाचायची नाही. श्रीसूक्त एक वेळा म्हणायचं आहे. श्रीसूक्त वाचन करत असताना पंचामृत अभिषेक करायचा आहे. महादेवाच्या पिंडीवर फलश्रु फलश्रुती वाचत असताना अभिषेक तुम्हाला थांबवायचा आहे. तुम्हाला पंचामृताचा अभिषेक करायचा आहे. जर करायचा नसेल तुम्हाला तर तुम्ही साध्या पाण्याचा सुद्धा अभिषेक महादेवाच्या पिंडीवर करू शकता. त्याच नंतरचा आहे रुद्रपाठ. तुम्हाला शुद्ध, ज्याप्रमाणे मी शुद्ध पाणी घेतलेलं आहे, कारण ते तीर्थ आपण प्राशन करत असतो म्हणून रुद्रपाठाचं वाचन करायचं असतं. अगदी शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. जर तुमच्याकडे अभिषेक पात्र नसेल तर तुम्ही अगदी चमचा चमच्याने महादेवाच्या पिंडीवर पाणी अर्पण करू शकता आणि अभिषेकाला सुरुवात करू शकता. किंवा ह्या प्रकारे तुम्ही श्रावण महिना येण्याच्या आधी हे तिवडी किंवा अभिषेक पात्र घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला फक्त वाचनामध्ये मन घालून लक्षपूर्वक वाचन करता येईल, स्तोत्र मंत्राचं पठण करता येईल व अभिषेक हा तुमचा सुरू राहणार आहे, कारण ते वरती पाणी टाकल्यानंतर थेंबे थेंबे पाणी हे पडत असतं. तर रुद्रपाठाचं वाचन करत असताना शुद्ध पाण्याने अभिषेक करावा. सर्वप्रथम तुम्हाला रुद्रपाठ वाचन करायचं आहे शुद्ध पाण्याने. नंतर रामरक्षा एक माळ म्हणायची आहे. गायत्री मंत्राचं तुम्हाला चोवीस वेळा पठण करायचं आहे. ओम तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. या प्रकारे तुम्हाला चोवीस वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर तुम्हाला अकरा वेळा महामृत्युंजय मंत्राचं पठण करायचं आहे. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधित पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्योर्मुक्षीयमामृता. त्यानंतर पंचप्राणाय युक्त महामृत्युंजय मंत्र अकरा वेळा तुम्हाला म्हणायचा आहे. त्यानंतर अमृत संजीवनी मंत्र सुद्धा तुम्हाला अकरा वेळा म्हणायचा आहे. संजीवनी मंत्र एक वेळा म्हणायचा आहे. शिवमहिमा संस्कृत किंवा मराठीमध्ये सुद्धा दिलेला आहे. तुम्हाला ज्याप्रमाणे वाचता येईल त्या भाषेमध्ये तुम्हाला वाचून एक वेळा शिवमहिमा त्याच्यावर म्हणायचा आहे. श्री रुद्र रुद्र अध्याय हा संस्कृतमध्ये आणि मराठीमध्ये सुद्धा आपल्याला सेवेकरांना उपलब्ध करून दिलेला आहे. तो सुद्धा तुम्हाला एक वेळा त्याच्यावर पठण करायचा आहे. श्री रुद्र अध्याय झाल्याच्या नंतर शिवकवच तुम्हाला एक वेळा म्हणायचं आहे. आणि त्यानंतर कालभैरवाष्टक स्तोत्र तुम्हाला एक वेळा म्हणायचं आहे. त्यानंतर आपला जो काही मंत्र आहे, शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो, हा मंत्र तुम्हाला अकरा वेळा म्हणायचा आहे. त्याच्यानंतर भगवान श्री शंकराच्या पिंडीवर एकशे आठ बेलपत्र शिव अष्टोत्तर नामावली म्हणत तुम्हाला ती अर्पण करायची आहे. आता तुम्ही जर बघितलं तर एकशे आठ नामे ही आपल्याला आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये दिलेली आहे. ती तुम्हाला म्हणत म्हणत सर्व काही एकशे आठ नावे म्हणत ती अर्पण करायची आहे. बेलपत्र बेलपत्र जर तुम्हाला नाहीच मिळाली तर तुम्ही तांदूळ सुद्धा अर्पण करू शकतात. आणि ही जे काही सर्व सेवा मी तुम्हाला सांगितलेल्या आहे ह्या अगदी नित्यक्रमाने तुम्हाला आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये उपलब्ध करून दिलेला आहे. जी काही आपण रोज सेवा करत असतो, सेवा आणि अकरा माळी तीन अध्याय आपण करतच असतो, पण ज्या काही आपल्या विविध सेवा आहेत, गायत्री मंत्र आहे, लक्ष्मी गायत्री मंत्र आहे, कालभैरवाष्टक आहे, रुद्रपाठ आहे, श्री सुक्तम आहे, पुरुष सुक्तम आहे, या सर्व सेवा आपल्याला आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये उपलब्ध करून दिलेल्या आहे. त्याचप्रमाणे तुम्ही या श्रावण महिन्यामध्ये रुद्राभिषेक महादेवाच्या पिंडीवर तर करणारच आहात, पण ज्याच्याकडे रुद्रयंत्र असेल त्याच्यावर सुद्धा तुम्हाला ह्या विविध सेवा करून तुमच्या शरीरातील रोग नाहीसे करण्याची हा जो काही तुम्हाला काळ मिळालेला मिळालेला आहे त्याचा तुम्ही अनुभव घ्या आणि या श्रावण महिन्यामध्ये आवर्जून या सेवा करा. तर बघा, जर तुमच्याकडे रुद्रयंत्र असेल तर रुद्रयंत्रावर सुद्धा तुम्ही या विविध सेवा करू शकता. तर रोग, शारीरिक व्याधी निवारण्यासाठी जर एखाद्या तुमच्या घरामध्ये बाधित व्याधीत जर बाधित व्यक्ती असेल आणि ज्याला भरपूर असा पैसा किंवा हॉस्पिटल हा खर्च लागत असेल आणि तरी सुद्धा तो सुधरत म्हणजे व्यवस्थित होत नसेल, त्याला गोळ्या औषधीचा हा प्रभाव होत नसेल त्याच्या शरीरावर, तर तुम्ही काय करायचं आहे, गोळ्या औषधी या सुरूच ठेवायच्या आहे, पण त्याचबरोबर रुद्रयंत्रावर सुद्धा तुम्ही या सेवा करू शकतात आणि ते तीर्थ त्याला प्राशन करू शकतात. तर बघा, जर आजारी व्यक्ती असेल, त्याच्या शरीरात जर काही रोग असेल आणि तो शारीरिक व्याधीने त्रासलेला असेल तर तुम्ही रुद्रयंत्रावर तीन वेळा महामृत्युंजय कवच एक माळ आणि एक माळ महामृत्युंजय मंत्र याचा अभिषेक करून तुम्ही ते तीर्थ त्या आजारी व्यक्तीला देऊ शकता. त्याचप्रमाणे जर संतती प्राप्ती, आता बरेच महिला अशा आहेत किंवा पुरुष असे आहेत की ते संततीसाठी खूप सेवा घेत आहेत, देवाला प्रार्थना करत आहेत, नवस करत आहेत, पण त्यापेक्षा या श्रावण महिन्यामध्ये जर तुम्ही या रुद्रयंत्रावर संतती प्राप्तीसाठी रुद्र, शिवमहिमा स्तोत्र, महामृत्युंजय कवच यांनी देशी गाईच्या दुधाने अभिषेक करून जर तुम्ही हे तीर्थ त्या दोघांनी घेतलं तर निश्चितच तुम्हाला संतती प्राप्ती सुद्धा होऊ शकते आणि लवकरच तुमची जी काही मनोकामना आहे ती सुद्धा पूर्ण होऊ शकते. तर ह्या रुद्रयंत्रावर तुम्हाला या सेवा करायच्या आहे. जर तुमच्या घरामध्ये ही काही चार ते पाच मी जे सांगते आहे त्या जर प्रश्न तुमच्या घरामध्ये चाललेले असतील तर ते सुटण्यासाठी. त्याचप्रमाणे विवाहासाठी आता आपण बघितलं तर मुली सुद्धा आणि मुलं सुद्धा बरेच आहेत, तरी सुद्धा बऱ्याच लोकांचे विवाह जुळत नाही किंवा बरेच असे प्रश्न त्यांचे मार्गी लागत नाही. तर ज्यांचा विवाह आहे त्यांनी जर रुद्रयंत्रावर ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधित पत्नी देव देव वेद नम उर्वारुकमे बंधना मृत्योर्मुक्षी ममामृता या मंत्राचं जर तुम्ही पठण केलं, मुलांनी जर या मंत्राचं पठण केलं आणि ते तीर्थ घेतलं तर निश्चितच तुमचं सुद्धा जो काही विवाहाचा अडकलेला प्रश्न आहे तो लवकरच मार्गी लागेल. त्याचप्रमाणे जर मुली असतील आणि मुलींना सुद्धा विवाह करायचा असेल आणि काही कारणास्तव जर विवाहाचे प्रश्न तुमचे सुटत नसतील तर तुम्ही सुद्धा श्रावण महिन्यामध्ये रुद्र यंत्र घरी आणून स्थापन करून त्याच्यावर मुलींनी ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधीपती वेदनम उर्वारुकमे बंधना मृत्योर्मुक्षीय ममामृता वरील मंत्र मंत्र महामृत्युंजय यंत्रावर एक माळ अभिषेक करून ते तीर्थ उपवर व उपवधूने म्हणजेच काय तर मुलं किंवा मुलीने ते तीर्थ घ्यायचं आहे, प्राशन करायचं आहे. निश्चितच तुमचा तो सुद्धा मार्ग लागणार आहे, प्रश्न लवकरच सुटेल.
त्याचप्रमाणे पितृदोष निवारण्यासाठी आपल्या घरामध्ये पितृदोष असल्यामुळे नोकरी, संततीसारखे प्रश्न किंवा विवाहाच्या अडचणी अशा बऱ्याच प्रश्नांना किंवा आजारी, नेहमी आपण आजारी पडत असतो, आपल्या घरामध्ये दवाखाना सुरू असतो, तर आपल्याला सामोरं जावं लागतं पितृदोषासाठी. तर रुद्र यंत्रावर, रुद्र अथर्व शिष्याच्या महामृत्युंजय यंत्रावर अभिषेक करून घरात सर्वत्र ते यंत्र जर तुम्ही शिंपडलं तर पितृदोष सुद्धा तुमचा नाहीसा होणार आहे. पती पत्नीमध्ये विवाह किंवा कलह होत असल्यास सुगंधित जलाने, पाण्याने किंवा उसाच्या रसाने रुद्र महामृत्युंजय कवच, महामृत्युंजय मंत्र यांनी महामृत्युंजय यंत्रावर अभिषेक करणे व ते तीर्थ घ्यावे, जेणेकरून पती पत्नीतील विवाह कलह होणार नाही. आता लव्ह मॅरेज असो का अरेंज मॅरेज असो, मध्ये संमतीने असो का न असंमतीने असो, प्रत्येकाच्या घरामध्ये आत्ताच्या पिढीमध्ये तर जास्तच वाद होत असतात, कोणाचे मन हे जुळत नसतात, कारण आपल्या घरामध्ये अशांती पसरलेली असते. म्हणून तुम्ही सुद्धा या सेवा पती पत्नीमध्ये वाद न होण्यासाठी ही सेवा तुम्ही रुद्रयंत्रावर करू शकता. त्याचप्रमाणे प्रखर बाधा असल्यास एक माळ महामृत्युंजय मंत्राचे जायफळाच्या एक माळ महामृत्युंजय मंत्राचे जायफळाच्या तुकड्याने हवन करायचे आहे, जेणेकरून तुमच्या घरात जर कोणतीही बाहेरील बाधा, प्रखर बाधा जर असेल तर ती लवकरच जाईल. व बघा, महामृत्युंजय यंत्र सुद्धा तितकंच प्रभावी आहे. सुख, समाधानी व संस्कृतीचं ते प्रतीक आहे आणि तुमच्या घरातील ज्या काही गोष्टी आहेत त्या सर्व काही त्याच्याने जाणार जातील व छान असं तुम्हाला त्याच्यावर छान छान प्रकारे अभिषेक तुम्हाला करता येतील व तुमच्या घरातील वातावरणमध्ये वाद असो, पितृदोष असो, मुलामुलींचे विवाह असो किंवा आजार असो, सुख समृद्धी आणि यश प्राप्ती, मग अकाली मृत्यू असो, या सर्वांपासून तुम्हाला सुटका होईल. सो ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे छान छान डेली ब्लॉग्स तुम्हाला बघायला मिळतील. तर आजच्याच एका पॉझिटिव्ह नोटवर आजचा ब्लॉग इथेच एंड करते. अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा भेटेल. आणि जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. आणि ह्या श्रावण महिन्यामध्ये रुद्राभिषेक आवर्जून करा, जेणेकरून प्रत्येकाच्या घरामध्ये रुद्रांचं पठण होईल. तर आपल्या या कलियुगामध्ये जास्तीत जास्त सेवा करणे खूप जास्त महत्त्वाचे आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.